वणी विधानसभा मतदारसंघात महायुती, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी घटक पक्षाचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा प्रचार दौरा जोरात सुरू आहे. दिनांक 12 नोव्हेंबरला मारेगाव तालुक्यात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. मारेगाव तालुक्यातील मांगरूळ येथील संत भालचंद्र महाराज व जगन्नाथ महाराजांची पूजा आणि दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मांगरूळ येथे प्रचार सुरू असताना गावकऱ्यांनी भाजपाचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचाराला चांगलीच साथ दिली. मात्र मांगरूळवरून प्रचार दौरा कोलगावकडे जात असताना मुख्य रस्त्यावर गावातील चार नागरिकांनी रस्त्याच्या मागणीसाठी भाजपाचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना जाब विचारला. ग्रामपंचायतच्या वतीने बांधण्यात आलेल्या नाली बांधकामामुळे हा रस्ता अरुंद झाला आहे. त्यामुळे वाहनांना ये जा करताना त्रास होत असल्याने येथील नागरिकांनी प्रचारादरम्यान विचारणा केली. यावेळी संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी येथील नागरिकांशी चर्चा करून स्पष्टीकरण देत येणाऱ्या काळात रस्ता पूर्ण करू असे आश्वासन दिले.
उद्या आमदार झाल्यानंतर 6 महिन्यात रोड होईल का हे सांगा तुम्ही.
मी 30 लाख.
हो साहेब, उद्या तुम्ही आमदार झाले, उद्या आमदार होणार आहे तुम्ही. हे असं भाग आहे. नाही, नाही, सांगतो तुम्हाला.
तुम्ही म्हटलं ना.
हा, फक्त ह्या गावातून तुम्हाला 10
तुम्ही हे बोलले ना, 400 भेटल तरच मी करीन.
400 नाही दादा.
दोन जरी भेटले ना तरी तो आपला आपला गाव झाला हे समजा लागते.
हे समजा.
10 वर्षाचा काळ झाला.
ते राजकारण करत असताना सर्व बाबतीत विचार करावा. इथून आपला विश्वास होत नसतो. एक कार्यकर्ता इथं विश्वास मिळतो, त्या चार रोज आम्हाला आम्ही तर बाहेर तुमचं दुश्मन आम्ही.
आम्ही कोण नाही ना, आम्ही कायसाठी बसलो? आमच्या ह्या रोडसाठी आम्ही इथं तुम्हाला थांबवलं कायसाठी?
तुम्हाला फक्त ह्या रोड दाखवण्यासाठी तुम्हाला थांबवलं.
मी सांगा.
दुसरं काहीच कारण नाही.
या रोडला मी सांगतो, या रोड 100%
फक्त, हो, फक्त हे अपेक्षा करू नका ह्या गावातून कमी झाली म्हणून ह्या रोड नाही बा. हे नका देऊ. हे नका देऊ.
मांगरूळ येथील प्रचार दौरा संपल्यानंतर प्रचार दौरा कोलगावकडे रवाना झाला. कोलगाव येथे जगन्नाथ महाराजांचे दर्शन घेऊन गावात प्रचार सुरू झाला. यावेळी अनेक ठिकाणी महिलांनी संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे औक्षण केले, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी प्रचारादरम्यान भाजपाचे कार्यकर्ते पक्षीय ध्येयधोरणे आणि आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी विधानसभा क्षेत्रात केलेल्या विकास कामाची गॅरंटी देत आहे, तर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त उपाययोजना राबवण्याचे आश्वासन देत होते. मारेगाव तालुक्यात महायुतीचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचाराला भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे.
पुन्हा 2100 होणार आहे.
आम्हाला जागा नाही देत.
विनोद समोर.